नमस्कार, Mangal Marathi Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आज आपण बनवणार आहोत गुलाबजाम, पण मिल्क पावडरचे. छान, अतिशय सुंदर होतात, सॉफ्ट होतात आणि सगळ्यांना आवडतील अशी रेसिपी आहे ही. आणि नक्की करून बघा तुम्ही, कारण याच्यात हे खाल्ल्यानंतर आपल्याला पुन्हा पुन्हा ते खावेसे वाटतात, इतके छान होतात हे. आणि माझ्या अजूनही रेसिपी येणार आहेत, त्या बघण्यासाठी तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. नक्की सबस्क्राईब करा. त्या सबस्क्राईब बटनाच्या बाजूला बेल असते, जर त्या त्याला तुम्ही क्लिक केलात तर तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि ते तुम्हाला बघता येईल. आणि लाईक द्या, नक्की द्या, शेअर पण करा आणि मा मला अशीच साथ देत राहा. तर आपल्याला मिल्कमेड गुलाब मिल्क पावडरचे गुलाबजाम बनवण्यासाठी काय लागेल ते बघूया. यासाठी आपल्याला लागणार आहे मिल्क पावडर. दोन कप मिल्क पावडर घेतली आहे आणि दोन कप साखर, हा पाका पाकासाठी आहे ती. दोन टेबलस्पून मैदा, दोन टेबलस्पून डालडा, डालडाच हवा आहे आपल्याला याच्यासाठी, आणि दोन टेबलस्पून रवा, एक टीस्पून वेलची पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर आणि दूध. हे आपल्याला हे मिश्रण सगळं भिजवण्यासाठी हवं आहे, जसं लागेल तसं आपण ते वापरणार आहोत. आणि प्रथम आपण आता रवा भिजत ठेवणार आहोत, कारण आपल्याला हा रवा आहे हा भिजवलेला हवा आहे. त्यासाठी एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला त्याला भिजत ठेवायचं आहे दुधामध्ये आणि तो आपण भिजत ठेवू आणि साखरेचा पाक करायला घेऊ आपण पहिला. आणि साखरेचा पाक झाल्यानंतर मग आपण मिल्क पावडरचे गुलाबजाम करण्याची प्रोसिजर करायला सुरुवात करणार आहोत. कढई आपण गॅसवर ठेवलेली आहे आणि याच्यात आपण पहिले प्रथम दोन कप साखर आहे ही घालूया आणि त्याच्यात आपण जेवढं साखर तेवढंच पाणी ह्या प्रमाणात आपण दोन कप पाणी घालणार आहोत. हे मेजरमेंटचं कप मिळतं आपल्याला बाजारामध्ये, तो आणला तर त्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित मेजरमेंट करता येतं. आणि ही साखर आपण विरघळू देणार आहोत. ही साखर विरघळू देणार आहोत. आपली साखर जवळजवळ विरघळली आहे. याच्यात आपण टाकणार आहोत थोडासा लिंबूचा रस, जेणेकरून आपले हे स्वच्छ पाक मिळेल आपल्याला.
आणि छान उकळले आपला पाक. आपण एक दोन मिनटं त्याला शिजू देणार आहोत. म्हणजे पाक जरा थोडासा हे होईल, घट्ट होईल. आपल्याला पूर्ण एकतारी पाक किंवा करायचा नाही आहे, कारण आपले गुलाबजामच्या गुलाबजामचे पाक गुलाबजाममध्ये हे पाक शिरणं आवश्यक आहे. जास्त घट्ट झाला तर तो तसा शिरणार नाही. त्याच्यात आपण टाकणार आहोत वेलची पावडर. आणि आपण गॅस बंद करणार आहोत आपण आणि याला असंच ठेवायचं आहे. आणि आता आपण करणार आहोत आपल्या गुलाबजामची तयारी. आपण मोठं भांडं घेतलं आहे आणि त्यात आपण हे हे टाकणार आहोत मिल्क पावडर आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हा डालडा. हात स्वच्छ धुवून घेतले आहेत मी आणि आपण कुठलंही काम करताना हाताने तसंच करायला हवं. आणि हे हा डालडा आपण पूर्ण या पावडरमध्ये चा कालवून हे सगळं एक दोन्ही एकजीव करून घेणार आहोत छानपैकी. आपण रवा जो भिजत घातला होता तो या पद्धतीने आपला हे होणार आहे. हे दोन्ही हाताने असं असं करायचं आहे जेणेकरून आपल्याला ही मस्त रवाळ सा रवाळ पीठ मिळेल याचा मिल्क पावडरचा. मिल्क पावडरचा सुगंध अतिशय छान येतो आहे. याला डालडा घेण्यामागचं कारणच हे आहे की याच्यामुळे याचा खसखशीतपणा येतो छान, टोपाने येणार नाही तो. छान एकजीव झाला आहे. तर आपण याच्यामध्ये आपला जो मैदा तो घेतला आहे, दोन टेबलस्पून मैदा आणि बेकिंग पावडर हे एकत्र करून घेणार आहोत.
आणि आपल्याला हे हा रवा घ्यायचा आहे, पण याच्यातलं दूध काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला जास्त दूध नको आहे याच्यात, ते आपण असं काढून घेणार आहोत. आणि जर लागलं आपल्याला दूध तर आपण ह्यातलंच दूध वापरणार आहोत किंवा तुम्ही दुसरं वापरलं तरी चालेल. पण हे परत आपण छान एकत्र करून घेणार आहोत सेम प्रोसिजरने. त्याच्यात पूर्ण मिल्क पावडर, मैदा आणि बेकिंग पावडरमध्ये हा रवा मिक्स झाला पाहिजे. छान आपलं पीठ तयार झालं आहे. आता आपल्याला याचा गोळा करायचा आहे, तर आपल्याला याच्यात दूध घालावं लागेल. आणि त्याच्यासाठी मी आधी आपण जो रवा वापरला होता तेच दूध घेणार आहे. थोडं थोडं घालायचं आहे आणि जसं जसं भिजेल त्याप्रमाणे भिजवायचं आहे. याचा आपल्याला गोळा असा करायचा आहे की त्याला तो छान हे झाला पाहिजे, एकदम सॉफ्ट पण नको आणि एकदम घट्ट पण नको आहे आपल्याला. आपला गोळा तयार झाला आहे. या ओल्या कपड्याखाली आपण झाकून ठेवणार आहोत पंधरा मिनटासाठी. पंधरा मिनटं झालीत आपली. हे काढूया आपण झाकण. छान तयार झालं आहे आपला गोळा. एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत आणि आपण याचे गोळे करणार आहोत. ते अर्थात ते तुम्हाला जसे आवडतील तसे लहान मोठे कसे हवेत त्याप्रमाणे आपण करून घ्यायचे.
छान गोळा तयार झाला आहे आणि आपण असे सगळेच करून घेणार आहोत. लहान मोठी साईज तुम्हाला आवडेल तशी त्याप्रमाणे तुम्ही करायची आहे. पण आपण तेल तापत ठेवलं आहे आणि आपल्याला तेल खूप गरम नाही करून घ्यायचं आहे, अगदी कोमट तेल हवं आहे. आणि आपण हे असं हलवत ह्याच्यात एक एक गुलाबजाम सोडणार आहोत फ्राय करायला, कारण हे आहेत हलके असतात एकदम तळताना, असं करत आपण तळणार आहोत त्यांना. त्याला चमचा लागला तर फुटण्याची शक्यता असते. चार पाचच घालणार आहोत एका वेळेला आणि या रोटेशनमध्ये आपण त्यांना तळून घेणार आहोत. आपल्याला छान रंग आलाय, आपण यांना काढून घेणार आहोत आता एका टिश्यू पेपरवर. आपण आता हे गुलाबजाम या पाकात टाकणार आहोत. जरा गरमच असताना घातले का ते पाक छान पर्यंत शिरतो. आणि याला आपण तीन ते चार तास असेच पाकात मुरवत ठेवणार आहोत आपण, म्हणजे त्याच्यात हा जो काही पाक आहे तो त्याच्यात शिरेल आणि आपल्याला सॉफ्ट असे गुलाबजाम खाता येतील. मग आवडले ना गुलाबजाम? अतिशय सोपे आहेत, छान आहेत बनवायला आणि नक्की आवडतील अशी रेसिपी आहे ही. नक्की करून बघा, नक्की करून बघाल अशी आशा आहे मला. आणि मला नक्की सांगा सांगा कसे झाले आणि मला कळवायला विसरू नका. आणि याच्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, नक्की सबस्क्राईब करा, लाईक पण द्या, शेअर पण करा. आणि माझी ही व्हिडिओ बघितल्याबद्दल, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.